शहापुरात शोककळा, बाजारपेठ बंद. व्यापारी मंडळाच्या वतीने बाजारपेठ बंद. अजितदादा पवार यांना व्यापारी मंडळाने वाहिली श्रद्धांजली. अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते शोकाकुल. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती मृत्यूप्रकरणी शहापूर शहरात बाजारपेठ बंदची हाक व्यापारी मंडळाच्या वतीने देण्यात आली असून शहापूर शहरातील दुकाने, ठेलेवाले, हॉटेल, मोठे व्यापारी, छोटी बाजारपेठ दुकानदार यांनी बंदच्या आवाहनाला प्रतिसाद देत दुकाने बंद ठेवून कैलासवासी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली. शहापूर तालुक्यात अजितदादा पवार राष्ट्रवादीचे आमदार दौलत दरोडा यांनी देखील शोकाकुल होत हळहळ व्यक्त केली. राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला असून आज त्यांच्या पार्थिवावर बारामतीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. यामुळे आज शहापूर शहरात बाजारपेठ बंद ठेवण्यात आली आहे.